तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील सतरा व अठरा ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या पिकाची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली आहे. शेतकऱ्यांचे सोयाबीन, तूर, कापूस या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने बळीराजाच्या स्वप्नाची अक्षरशः राख रांगोळी झाली आहे. तालुक्यातील लाखपुरी मंडळ, रसलपूर, निंबा महसूल मंडळातील कंझरा, बाळापूर या गावातील कमळगंगा नदीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्याकरिता एकोणवीस ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत दिल्या जाणार असल्याचे आश्वासन त्यांनी याप्रसंगी शेतकऱ्यांना दिले. याप्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांसोबत उपविभागीय अधिकारी संदीप अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, जिल्हा कृषी अधीक्षक शंकर किरवे, तालुका कृषी अधिकारी तायडे, कजरा गावचे पोलीस पाटील जितेंद्र लांडे, सरपंच नंदकिशोर पायघन तसेच परिसरातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.